आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून खुनी गणपतीची ओळख. धुळे शहरातील मानाचा गणपती समजल्या जाणाऱ्या खुनी गणपतीच्या मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. टाळ मृदुंगाच्या गजरात भक्तिमय वातावरणात विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. धुळ्यातील खुनी गणपतीची विसर्जन मिरवणूक हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक आहे. जिथे गणपतीची मिरवणूक शहरातील जुने धुळे भागात असलेल्या खुनी मशिदीजवळ आल्यावर मशिदीच्या मौलानाकडून खुनी गणपतीची आरती केली जाते. हे एक ऐतिहासिक आणि पारंपरिक विधी असून यावेळी मुस्लिम बांधव गणरायाचे स्वागत करतात आणि खुनी मशिदीवरून फुलांचा वर्षाव करतात. हा सोहळा पाहण्यासाठी धुळेकर नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी करीत असतात. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
सार्वजनिक मानाच्या श्री खुनी गणपतीची आज विसर्जन मिरवणूक होत आहे. हा जनसमुदाय या ठिकाणी सर्व भक्तीच्या आलोट संग्रह या ठिकाणी जुळलेला आहे. आरती, महापूजा सर्व गणपती बाप्पाची पालखीमध्ये होत आहे. 1895 पासून गणेश उत्सवाला सुरुवात झालेली आहे व आज 130 वर्ष पूर्ण होत आहे. 1895 पासून खांबेटे गुरुजींनी गणेश उत्सवाला या ठिकाणी सुरुवात केली. 16व्या शतकातलं मंदिर आहे आपलं, स्वयंभू मूर्ती सापडली. 18व्या शतकामध्ये मंदिर बांधण्यात आलं व त्यानंतर 1895 पासून गणेश उत्सवाला सुरुवात झाली व 130 वर्ष पूर्ण होत आहे. ज्ञानबा तुकारामाच्या जयघोषाने विसर्जन मिरवणूक जात आहे व खुनी मस्जिदजवळ मुस्लिम बांधव देखील स्वागत करतात, आरती करतात. SP, DSP साहेब, जिल्हाधिकारी साहेब यांच्या हस्ते व मुस्लिम बांधवांच्या हस्ते आरती होते व हिंदू मुस्लिम एकतेच्या गणपती म्हणून या गणपतीला महाराष्ट्रामध्ये नावलौकिक आहे. नवसाला पावणारा मानाच्या हा श्री खुनी गणपतीची विसर्जन मिरवणूक ही जनसमुदायाच्या साक्षीने जात आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.